जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. आज आनंद दिघे साहेबांच्या जयंतीनिमित्त आपण काय काय कार्यक्रम घेण्यात आले आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून?
आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून अन्नदान आहे आणि मेडिकल कॅम्प ठेवला होता, फ्री मेडिकल कॅम्प, मेडिकल कॅम्प होते आणि एक भव्य रॅली ठेवली होती आपण थ्री व्हीलर, फोर व्हीलर आणि टू व्हीलरची. ती रॅली वगैरे आता संपन्न झालेली आहे. आता अन्नदानाचा कार्यक्रम चालू आहे. मेडिकल शिबिर हेही चालूच आहे.
ही रॅलीची सुरुवात कुठून कुठपासून झाली होती आणि कुठे समाप्त झाली?
रॅलीची सुरुवात आम्ही सिडको पासून चालू केली होती, वसंतराव नाईक चौक ते क्रांती चौक आणि युटर्न मारून परत सिडकोला समाप्त केली.
आरोग्य शिबिर कुठे चालू आहे? काय काय कार्यक्रम चालू आहे आरोग्य शिबिराचा?
आरोग्य शिबिर सर्व सर्व रोग निवारण, हा शुगर, बीपी वगैरे सगळं, म्हणजे 7-8 हे होतं त्याच्यामध्ये, टेस्ट होते.
धर्मवीर आनंद दिघे फाउंडेशन किती वर्षापासून हे जयंती महोत्सव साजरा करत आहे?
आमचं हे पहिलंच वर्ष आहे. आता 6 महिने झाले आम्हाला, आता इथून पुढे चालूच राहील. आता ह्या वर्षी तरी अशी झाली, याच्या पुढच्या वर्षी अजून एकदम जोरात राहील. आणि काही लोकांना आम्हाला असं सांगायचंय, काही लोक बोलले होते की दिघे साहेब कोण आहे, त्यांना असं सांगायचं, त्या लोकांनी सांगितलं होतं की हा एक जिल्हा अध्यक्ष माणूस आहे आणि हा जिल्हा अध्यक्ष माणूस एक जिल्ह्यापुरता सीमित आहे. पण आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब हे काय आहे जनतेला सगळ्यांना माहितच आहे, पण आम्हाला त्यांना पूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दिघे साहेबांचा नाव गेलं पाहिजे आणि ते आम्ही करणार. आमच्या फाउंडेशन मार्फत आम्ही ते राबवणारच.
तुमचं फाउंडेशनच्या मार्फत अजून काय काय कार्यक्रम घेण्यात येतात?
जनसेवेतले सर्वच कार्यक्रम आले सर त्याच्यामध्ये.
तर धर्मवीर दिघे साहेबांच्या कार्याबद्दल माहिती द्याल त्यांच्या.
सर्वप्रथम 27 जानेवारी 2026 धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशनचे प्रथम वर्ष आहे आणि प्रथम वर्ष असल्या कारणाने आम्हाला फाउंडेशन ची स्थापना करून 6 महिने झाले. 6 महिन्यामध्ये बरेचशा काही आम्ही दिघे साहेबांच्या ज्या फाउंडेशन आम्ही स्थापित केलेलं आहे, त्या स्थापित केलेल्या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माऊली भाऊ निकाळजे यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे जयंती साजरी केलेली आहे आणि या जयंतीच्या माध्यमातून अनेक असे उपक्रम आम्ही गाजवत राहतो. त्याच्यामध्ये आरोग्य तपासणी असो, रक्तदान शिबिर असो, अन्नदान असो आणि येणाऱ्या काळामध्ये या उद्योग नगरीमध्ये, छत्रपती संभाजीनगरीमध्ये आम्हाला प्रशिक्षण केंद्र करण्याचे कधी संधी मिळाली शासनाकडनं तर आम्ही प्रत्येकाच्या गावा खेड्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न करणार, उद्योजक तयार करणार आणि प्रत्येकाला रोजगार निर्मितीसाठी कशा पद्धतीने त्यांना प्रशिक्षण देण्यात येईल गोरगरीब जनतेला, हे आमचं उद्देश राहणार आहे. आणि या छत्रपती संभाजीनगरमध्ये जे हिंदुत्वाचं रान दिघे साहेबांनी पेटवलेलं होतं ते पुऱ्या महाराष्ट्रभर आम्ही जे विसर पडलेला आहे दिघे साहेबांचा, ते आम्ही दिघे फाउंडेशनच्या माध्यमातून सर्व सर्व राजकीय, सामाजिक सर्व लोकांना सांगू इच्छितो की दिघे साहेबांचं कार्य हे समाजाच्या राजकारणाच्या पलीकडचं होतं आणि तेच कार्य आज आमचे संस्थापक अध्यक्ष माऊली भाऊ निकाळजे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्व धर्मवीर आनंद दिघे फाउंडेशनचे कमिटी मेंबर सर्व करत आहोत. मी <clears throat> सचिवपदी संदीपजी घुले म्हणून काम करतोय. आज मला अभिमान आहे की या फाउंडेशनचं कार्य हे एक पवित्र कार्य आहे आणि ते आम्ही प्रत्येक वर्षी अशाच पद्धतीनं करत राहणार.
आता आम्हाला पाहायला मिळतं सर की जयंतीनिमित्त जे ऑटो रिक्षा चालकांचा फार मोठा सहभाग आहे यामध्ये, तर याचं जसं फाउंडेशन तर्फे चालकांसाठी काय आपल्याकडून कार्य केलं जाणार आहे?
<clears throat> सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवांना मी सांगतो की हा जो कार्यक्रम <coughs> करण्यात आला, हा कार्यक्रम सर्व रिक्षा चालक बांधव आहे यांच्या देणगीतून जे 10 रुपये 20 रुपये जमा करून हा जो कार्यक्रम करण्यात आलेला आहे. आणि मी म्हणतो की जो अन्याय आज रिक्षा चालकांवरती होतोय, कुठे कुठे बघितलं जातं, काही गोष्टी आंदोलन झाले, रिक्षा चालकांना लाठीचार्ज होतोय, त्याच्यावरती कुठेतरी शासनाने दखल घ्यावी. सर्वप्रथम मी एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी हा जो रिक्षाचा उपक्रम रिक्षा चालक म्हणून आपले इथले पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब पण आहे, त्यांनी पण बघितलेलं आहे रिक्षा चालकांचे कोणत्या पद्धतीने हाल होतात. कृपया करून त्यांच्याकडं बघण्यात यावा. सगळ्या मंत्रिमंडळांना विनंती करतो की रिक्षांचा पण जो काही त्यांना सक्षम कसं करता येईल हे पण त्यांनी लक्ष द्यावा. प्रशासनाला ही विनंती.
एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी रिक्षा चालक मालकसाठी महामंडळ स्थापन केलं होतं. पुढे त्या महामंडळाची अजून काही अंमलबजावणी झाली नाही. धर्मवीर आनंद दिघे फाउंडेशन पुढे त्याच्यासाठी लढत राहील का?
याकरता आम्ही संस्थापक अध्यक्षाला विनंती करतो की त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊन कसं आपल्याला रिक्षा चालकांना <clears throat> सक्षम करता येईल, त्यांना काय काय सुविधा देता येईल, तसेच समाज बांधवांना आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून काय देता येईल हे आम्ही त्यांना एक विनंती अर्ज करून निवेदन देऊन काय देता येईल त्या पद्धतीने फाउंडेशनने सहकार्य करू.
या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये माननीय व स्वर्गीय आनंद दिघे साहेबाला मानवंदना करून खरोखरच आज आनंद दिघे साहेबाचं जर कार्य जर आपल्या आताच्या युवा पिढीला जर सांगायचं असेल तर मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. खरोखरच आनंद दिघे साहेब 1966 साली ज्यावेळेस शिवसेनेची स्थापना झाली त्यावेळेस खरोखरच आनंद दिघे साहेबाचा सिंहाचा वाटा हा ठाणेमध्ये होता, हे सर्व महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा माहित आहे. व त्याच माध्यमातून त्यांचे सहकारी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या साथीला खांद्याला खांदा देऊन ते अहोरात्र लढत होते, परंतु त्यांच्या काही परिवारामध्ये दुःखाचा काळ घातला त्यामुळे, परंतु आज बी आनंद दिघे साहेबाचं जे कार्य जे आहे ते आज या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये धर्मवीर फाउंडेशनचे आनंद दिघे साहेबांचे जे फाउंडेशन जे आहे त्यांचे संस्थापक आज या ठिकाणी युवा पिढीमधलं खरोखरच नेतृत्व माऊली भाऊ निकाळजे यांना मी खरोखरच त्यांचं अभिनंदन करतो. व असंच तुम्ही ज्या कार्याला जे तुमचं जे कार्य आहे असंच चालू राहू द्या. आमच्या या सर्व रिक्षा चालक मालकाच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो. व तसंच जे फाउंडेशन जे तुम्ही जे चालवलं आज या ठिकाणी खरोखरच मेडिकल आहे, कमीत कमी 5-6 चाचण्या त्यांनी कार्यक्रम घेतला व अन्नदानाचा पण वाटप केला. आज ही यांचं प्रथम वर्ष आहे, याच्या पुढे पण असंच तुम्ही चालू राहू द्या. आमच्या तुम्हाला रिक्षा चालक मालकाच्या माध्यमातून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा राहतील. व तसंच एक मला एक तुम्हाला एक विनंती करायची आहे, निकाळजे साहेब आपल्या धर्मवीर आनंद दिघेच्या नावानं जे मंडळ जे स्थापन झालेलं आहे त्या माध्यमातून, आणि खरं सांगायचं म्हणजे आज मी 3 वर्षापूर्वी आम्ही स्वतः धर्मवीर संस्थाच्या यांच्या संघटनेच्या माध्यमातून माननीय एकनाथ शिंदे साहेबाला स्वतः या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आम्ही स्वतः संदीपन भुमरे साहेब, माननीय प्रदीप जयस्वाल साहेब, माननीय संजयजी शिरसाट साहेब यांच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिलं होतं. त्याच माध्यमातून आनंद दिघे साहेबाच्या जे मंडळ जे स्थापन झाले आहे, फक्त मंडळ स्थापन करून चालणार नाही की जेणेकरून रिक्षा चालकाच्या मुला मुलीच्या शिक्षणासाठी व काही दवाखान्यासाठी किंवा त्यांच्या पेन्शनसाठी जे काही तुम्हाला करता येईल तेवढंही करावं, ही माझी एक नम्र विनंती आहे. एवढंच मी सांगू इच्छितो. प्रकाश हेंडगे पाटील, धर्मवीर सेवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.